जय शिवराय. तुम्ही पाहता Rayat Bhumi, मी जायले. तुम्हाला जर ते तुम्ही वाचलं थंबनेलमध्ये की खरंच ढोरं चारण्याची बी कला असते का, तर खरंच असते. तुम्ही आता पहा, हे ढोरं सध्या चारणं चालू आहे. हे ढोरं यायच्या मनानं जर चारले तर आपल्याला कमीत कमी एका दिवसात 50 किलोमीटर हिंडायला लावतात. यायच्या मागं हिंडत बसलो ते पहा. आता आपण अति आहो, आता एका मिनिटात पा कुठे जातात ते. पहा पहा ते चरतात का पहा. ते पहा, त्याचं खाणं कमी आणि हिंडणं जास्त. हे बा, हे जरा बैल आहे ते मुकड्यानं चरतील, कारण की यायला इडावर वखर वळ लागतात. या गाईले काही काम नसते, फक्त दूध देणे आणि मुकाट्यानं बसून खाणे आणि चरणे. तर हे मुकाट्यानं काही चरत नाही. हे बा, आता यायच्या मनानं बुवा आपण किती मिनटं चरतात तो पा, किती जोरानं पळतात ते. आता हाती आहे तर मग कुठे जातात तर पा. अ शांताबाई थांब. हे बा गेले बी किती दूर. अरे बाप रे बाप, पोया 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 पोया. अ थांब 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 रे थांब. अरे मेला, बहुत दूर भाग गए थे. अरे बाप रे बाप. हा, म्हणून म्हणतो ढोरं चारायची बी कला असते. आता बागात चरतात ते मुकाट्यानं. त्याच्यासाठी काय करावं लागते? होय पांड्या, हे बा इकडे बा, इकडे बा ना. हा, त्याच्यासाठी एकच इलाज आहे. ढोरं चारायची जर कला पाहिजे असेल तर 5 मिनिटाची कला आहे फक्त. हे बा, आता माणूस त्याच्या समोर आला की एकदम मोकळ्यानं चरतात ते. त्याच्यासाठी काय करायचं, त्याच्या पुढे पुढे फक्त उभं राहायचं. नाही तर काही काही जणं काय करतात, अशी सोडून देतात. मस्त असं एखादं झाड पाहतात, त्या झाडाखाली जाऊन मस्त बसले की मोबाईल हुसकत राहतात. त्यांना काय होते, त्याला वाटते मालक झाला गायब. हे लोकांच्या सोयाबीन आहे ना, नाही तर कायच्यात बी. त्याच्यासाठी हे बा, आता इकडे आलो तर ते पाहिजे तिकडे पाहून राहिले. ही एक कला आहे. याला काही डिग्री पाहिजे का? काय शाळेत निरा शाळेतल्या डिग्र्या थोडी पाहिजे, याला लय मोठा अनुभव पाहिजे. पाय पाय ते पाय कुठे झाली पाय. अ बाई, अव थांब माई माय, अव थांब व. अरे राम, म्हणून म्हणतो ढोरं चारायची कला असते. आता वागायचे चरतात ते. थांबा, हा थांब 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 थांब, पाय पाय कसे पाहतात. हा, अरे बाप रे बाप, अरे राम, हे प्रभू. हा, आता बघा कसे मुकडान चरतात. त्याईले आपण दिसलो तर ते मुकडान चरतात. तुम्ही जर त्याईले सोडून फरार झाले किंवा दिसले नाही तर त्याईले वाटते आपलं मालक गुंगला मोबाईलात, आपण सोयाबीनात. हा, आणि हे आमचा रेनकोट आहे, हे सस्त्यात मस्त. तेव्हा तिकडे कुठे भांडण करू राहिले. बोरे इकडे इकडे शांताबाई रोजन. हा, असं आहे. हे आमचा रेनकोट आहे. हे कसं आहे, डोकसं ओलं नाही झालं, पुरं अंग ओलं झालं चालते, डोकसं नाही ओलं झालं पाहिजे. म्हणजे बिमारीचं जरा धन कमी राहते. नाही ती इकून कमा, डॉक्टरला द्या. पहिलेच तर शेतकऱ्याला पैसे कमी उरतात. हा, आमच्या दुधाला बी भाव कमीच आहे. डेअरीवर दूध 70 रुपये लिटर आणि शेतकऱ्यापाशी दूध 40-50 रुपये लिटर.
म्हणून होय तोपर्यंत शेतीच्या मागं लागेलो, या ढोरा वासराच्या मागं लागेलो, एखाद्या व्यवसायाच्या मागं लागा, शिक्षणाच्या मागं लागा, धंद्याच्या मागं लागा, कायच्याही मागं लागा, भंगार का लोखंड का काही का, झाडं झुडं पाला फाला माती का, पण वावर सोडून दुसरा काही व्यवसाय करा. हा लाईव्ह अनुभव आहे. हा बा आता बघा चोरू राहिले मुकाट्यानं. हा एक फायदा आहे त्याचा. हे बा, हे बा, हे आमची हो कोको इकडं याच्यात पा. हो हा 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 त्याच्यात हो, हे कोणती टॅग आहे कपडे खराब करायची. दुसरी गोष्ट, हे ढोरं पावसाचं वलवल काऊन करतात. हे बा याच्या अंगावर डास पा किती आहेत. हे बा डास पा, त्या पोळीवर डास. हे जे डास आहेत ना, निरा सुईसारखे डॉक्टरसारखे इंजेक्शन देतात ते, आणि त्याच्या अंगातलं रक्त पिऊन घेतात. हे बा मान्यवर पा किती, बाप रे बाप, हे बा किती डसतात. हा माणसाला डसतात, त्याच्यापाशी जनावरांना माणूस म्हणून त्यात जास्तच तकलीफ देतात ते. गाट्या पाण्यात जास्त शिंडतात, त्याच्या खुराला जास्त पाणी पाणी लागते ना, सारं पाणीच पाणी आहे पुढे. तर जर ती चार लागते ते सगळं पाणीच आहे. काऊन की 15-20 दिवस झाले हे आमचे निसर्ग देव काय कोपले काय मी त्याच्या का पोटात दुखून राहिलं, त्याईले मला असं वाटते पोट दुखून राहिलं आणि त्याईले गोळी द्यायला लागते एखादी सुई इंजेक्शन, त्याच्याशिवाय की ते बंद होत नाही. आपल्या याच्यात असं एखादं ढोर राहते. हे बा हे कुकडे आहेत आणि हे कांताबाई बा कुठे का हो बरी, इकडे का आहे, तिकडे जे ढोरापाशी हो ना, हो इकडे एवढं पाणी आहे. ढोरं चारणं काही लाजाची गोष्ट नाही आहे बरं. या भारतभूमीवर जे सुदर्शनधारी म्हणतात, ज्याला विश्वचा पालनहार म्हणतात, भगवान श्रीकृष्ण, ज्याईनं भगवद्गीता सांगितली बरोबर आहे, त्याईनं बी ढोरं चारले, पण त्या टाईमचा काळ अलग होता. सध्या अशी नालायक प्रशासन म्हणा, शासन सरकार भारताचं असं आहे की काँग्रेस असो, BJP असो, कोणताही पक्ष असो, तो शेतकऱ्याच्या पाठीशी नाही आहे. म्हणून सध्या ढोरं चारायची तर वेळ कोणावर येऊ नये. आली तर सध्या अशा पद्धतीने ढोरं चारा, तुमचे पाय बी कमी दुखतील आणि तुम्हाला ढोरंही जास्त तकलीफ देतील नाही. त्याच्या पुढे पुढे उभे राहिले तर तेच कुठे जात नाही. तुम्ही जर बसले किंवा फरार झाले तर तेही गायब झाले समजून घ्या. हा पुरा अनुभव आहे 15-20 वर्षाचा. आम्हाला आमचा बाप त्या टाईमले म्हणे शाळेत जायच्या टाईमले, बाबू शाळेत जाय, बाबू शिक रे, काहीतरी बन रे. पण आमच्या डोक्यात भूत होतं ना शेतीचं, ढोरं चारायचं नाही, आपल्याला जोडी करायची, पटावरची करायची, चांगल्या गाई घ्यायच्या, दूध दुहायचं, मग शेण काढायचं. मग आता काय ते बाप काय करील त्याच्यात, गलती लेकराची आहे. म्हणून आम्हाला सांगायला कोणी नव्हतं की बाबू याच्यात काही पडेल नाही आहे, या भारतात शेतीले काही अर्थ नाही आहे, फक्त नावाले हा देश कृषीप्रधान आहे. म्हणून मी तुम्हाला सांगू राहिलो माझा अनुभव, शेती सोडून बाकी काही बी करा तुम्ही, या वावरातली माती विकली ना तरी करोडपती होता, पण या शेतीत पीक काढून विकून तुम्ही करोडपती नाही होऊ शकत. असे फक्त एक दोनच यूट्यूबवर तुम्हाला उदाहरणं भेटतील, ते निरा फसव्याचेच भेटतात, ओरिजिनल आहेतच नाही.
माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर तेवढं सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला काही तुम्हाला पैसे लागत नाहीत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जवान, जय किसान.